नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण धर्मादाय आयुक्तालयाची दोन हजार पंचवीससाठीची एकशे एकोणऐंशी पदासाठीची जी भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, गट ब गट क संवर्गासाठीची, तर त्या पदासाठीची अर्ज करण्यासाठीची मुदतवाढ जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. धर्मादाय आयुक्तालयाची सविस्तर जाहिरात जी आहे ती ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर टाकली होती, तर तुम्ही ते ब व्हिडिओ बघितला नसाल तर हा व्हिडिओ जो आहे तुम्ही ओव्हरव्ह्यू बघून घ्या. याचं पी डी एफ जे आहे आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. याच्यामध्ये आहेत विधी सहाय्यकचे ती तीन पदे आहेत, लघुलेखक उच्च श्रेणीचे दोन पदे आहेत, लघुलेखक कनिष्ठ श्रेणीचे बावीस, निरीक्षकसाठी एकशे एकवीस व आणि वरिष्ठ लिपिकसाठी एकतीस असे एकशे एकोणऐंशी पदासाठीची भरती जाहिरात आहे. अर्ज करायला सुरुवात झालेली आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि अर्ज करायची शेवटची तारीख जी आहे तर ती सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज करायचे बाकी आहे तर त्यांनी नक्की अर्ज करून घ्या. ही जी धर्मादाय आयुक्तालयाची भरती जाहिरात जी आहे तर ती खूप खूप महत्त्वाची आहे. याच्यासाठी लागणारे परीक्षा शुल्क जे आहे तर खुल्या प्रवर्गासाठी एक हजार, मागास प्रवर्गातून असाल तर नऊशे रुपये आहे. तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.